नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांची मजा, डीए वाढल्यानंतर ग्रॅज्युएटीची मर्यादा वाढली, जाणून घ्या संपूर्ण बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुमच्या कुटुंबातील कोणाला सरकारी नोकरी असेल तर तुम्हाला माहीत असावे की सरकारने मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए छेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के झाला आहे. डीए वाढल्याने अनेक भत्तेही वाढले आहेत. याशिवाय आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीतही वाढ केली आहे. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार डीएमध्ये पन्नास टक्क्यांनी वाढ करण्याबरोबरच सरकारने सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादाही पंचवीस टक्क्यांनी वाढवली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या वीस लाख रुपयांवरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे, असे मंत्रालयाने म्हटले आहे. हे भत्तेही वाढले. जेव्हा जेव्हा महागाई भत्त्यात वाढ होते तेव्हा त्यासोबत घरभाडे भत्ता म्हणजेच एच आर ए देखील वाढतो. मात्र शहराच्या श्रेणीनुसार एच आर ए वाढवले जाते. सरकारने शहरामधील एक्स वाय झेड श्रेणीमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा एच आर ए देखील वाढवला आहे. कार्मिक मंत्रालयाने आदेश दिले आहेत की डीए पन्नास टक्के झाल्यानंतर आता मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढवली आहे. हे दोन्ही भत्ते पंचवीस टक्क्यांनी वाढवले आहेत. याशिवाय दिव्यांग महिलांच्या बालसंगोपनासाठीच्या विशेष भत्त्यातही सरकारने सुधारणा केली आहे. ग्रॅज्युएटी म्हणजे काय? ग्रॅज्युएटी हा एक प्रकारचा पुरस्कार आहे जो कर्मचाऱ्याला मिळतो. जेव्हा एखादा कर्मचारी एखाद्या कंपनीत किंवा संस्थेत पाच वर्षापेक्षा जास्त काळ काम करतो तेव्हा त्याला ग्रॅज्युएटीचा लाभ मिळतो. सरकारने ग्रॅज्युएटी लागू केल्याने सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच खाजगी कर्मचाऱ्यांनाही फायदा झाला आहे. धन्यवाद.